नमस्कार मंडळी, मी सई घाडे आणि सकाळची वेळ आहे आणि मी आली आहे किचनमध्ये. तर इथे मी रेडी केलेला आहे सिंगापूर राईस. त्याच्यामध्ये सोयाबीन वगैरे टाकलेले आहेत, काजू वगैरे टाकलेले आहेत आणि स्वरला खूप आवडतो असा राईस. तर इथे मी स्वरचा टिफिन भरते आणि काजू टाकल्यामुळे स्वरला काजू आवडत नाही, तर ते मला काढावे लागत आहेत. त्याचबरोबर मी माझ्या हसबंडलासुद्धा हा राईस देणार आहे, कारण की तो एकच मी दोघांच्या टिफिनसाठी बनवलेला आहे. आणि त्याचबरोबर मी वांग्याचं भरीत बनवणार आहे. तर त्या वांग्याच्या टकल्याला आधी मी तेल लावून घेते आणि जाळी ठेवून ना त्याला पहिलं रोस्ट करून घेणार मी. सर्व बाजूनी भाजून घ्यायचे त्याला. आणि त्याचबरोबर माझी साईडला चहासुद्धा होते. आणि हे वांगं ना त्या जाळीवरती राहतच नव्हतं, सटकत होतं तेल लावल्यामुळे की काय माहीत नाही. त्याचबरोबर आता तिसऱ्या शेगडीवरती मी आता ठेचा बनवणार आहे. तर मी ठेचा कसा बनवते, माझी एकदम सिंपल पद्धत आहे. थोडंसं तेल घेतलं आहे तव्यावरती आणि मूठभर नाही, एकदम कमी शेंगदाणे घेतलेत. मी शेंगदाण्याचा वापर ना खूप कमी करते. तर त्याचबरोबर मी मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत आणि मिरच्यांना पाणी तर नव्हतं मिरच्यांमध्ये, पण त्या मिरच्या टाकल्यानंतर अशा अंगावरती तेलच उडत होतं, त्यामुळे मला असं प्रोटेक्शन, मला झाकणच घेऊन उभं राहावं लागलं. तर आता शेंगदाणे वगैरे थोडेसे तेलामध्ये हलकेसे फ्राय होतच होते. तर त्याचबरोबर आता मी त्याच्यामध्ये ना लसूण टाकणार आहे. मी विसरलेली लसूण टाकायला, त्याचबरोबर त्याच्यामुळे नंतर टाकलेली आहे लसूण. आणि थोडं बारीक गॅसवरती मी परतवून घेते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, आता एकाच वेळी मी मीठ टाकलेलं आहे. आणि अशा प्रकारे ठेचा बनवाल तर एवढा छान होतो, बापरे विचारूच नका. तर थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे त्याच्यामध्ये. आणि इथे माझं एक साईड वांग्याची भाजून झालेली आहे, आता दुसरी साईड मी आता भाजून घेते. म्हणजे कातडी अशी नरम झाली की समजायचं वांगं आपलं भाजलं गेलं आहे. आणि सगळ्या चारी दिशेने म्हणजे संपूर्ण वांग्याला खालून वगैरे पूर्ण भाजून घ्यायचं. हे बघा, असं खालची बाजू जरा मला कच्ची वाटत होती, त्याच्यामुळे मी त्याला असं उभं पकडून भाजून घेतलं. तर इथे माझा चहासुद्धा झालेला आहे. आणि इथे एक साईडला ना मी कुकर ठेवलेले आहे. मला ना गुळाची लापसी बनवायची होती कुकरमध्येच डायरेक्ट, पण नंतर माझा प्लॅन चेंज झाला, त्यामुळे मी गोड शिरा बनवला. तर इथे गरम गरम चहा मला थर्मसमध्ये मी ठेवून घेते.
म्हणजे कसं चहा कोणाला पाहिजे असेल तर सारखं सारखं गरम करायला नको त्याच्यामुळे. तर इथे मी कढई ठेवलेली आहे आणि आता ते मिरचीचं संपूर्ण वाटण मी आता खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. मिक्सरमध्ये सुद्धा आपण एक दोन वरती लावून असं जाडं मोठं ठेवू शकतो, पण खलबत्त्याची चव अप्रतिम लागते. आणि हा ठेचा आहे ना तो जास्त तिखटही झाला नव्हता आणि एवढा टेस्टला भारी झालेला, खूपच छान झालेला आणि तो राहिलासुद्धा नाही ऑफिसमध्ये माझ्या. तर इथे बघा काय दिसतोय तो ठेचा. मी जास्त अशा ग्रीन अशा कलरच्या मिरच्या घेतल्या नव्हत्या. तर इथे वांगंसुद्धा पूर्ण सगळ्या बाजूने भाजून झालेलं आहे. तर थोडं मी त्याला थंड करून घेते. तर थोडंसं थंड झालेलं आहे तर त्याच तव्यामध्ये मी त्याला घेतलेलं आहे आणि त्याच्या वरची साल आहे ती हळूवार म्हणजे आपोआप निघते ती, तर ती काढून घेते मी. थोडंसं गरमच आहे वांगं, पण काय तेवढा वेळ पूर्ण थंड होईपर्यंत तेवढा वेळ नाही, त्याच्यामुळे मी पटापट अशी काढून घेते. वांगं थंड होईपर्यंत माझं शिराची तयारीसुद्धा झाली. शिरा झाला नाश्त्यासाठी आणि हा शिरा फक्त मी माझ्या हसबंडलाच देणार आहे, कारण की स्वर शिरा गोड खात नाही, आवडीने नाही खातच, तर मी सुद्धा नाही खात. तर आम्ही चहा बिस्किटच घेतला. तर इथे नाश्तासुद्धा तयार झालेला आहे. आणि ते वांग्याचं पहिलं देठ काढून घ्यायचं आणि नंतर ना सुरीने त्याला आपण फक्त जिथे गरजसुद्धा नसते पण थोडंसं सुरीने कापून घ्यायचं, म्हणजे अशा प्रकारे जे जसं मी दाखवलं आहे तसं करून घ्यायचे. म्हणजे कसं अख्खे अख्खे राहत नाही वांगे, तुकडे तुकडे होऊन जातात मग. आणि ह्या वांग्यामध्ये ना आपण वरतून कांदासुद्धा टाकू शकतो कच्चा, खूप भारी लागतो. तर कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि जिरं टाकलेलं आहे. जिरं थोडंसं फुललं की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आणि या वांग्याच्या भरीतमध्ये ना मी हिरवी मिरची किंवा लाल तिखट वगैरे काही असं टाकणार नाही, फक्त एक चमचा ठेचा टाकणार आहे. आणि हा ठेचा एवढा जास्त काही तिखट नव्हता, पण माझ्या हसबंडला तिखट चालत नाही, त्याच्यामुळे मी थोडंसंच टाकलं आणि टेस्टसाठी फक्त. तर आणि ती बाकी स्मॅश केलेलं वांगं मी टाकलेलं आहे. आणि जसं की मी सांगितलं की वांग्यामध्ये आपण वरतून कच्चा कांदासुद्धा टाकू शकतो, टोमॅटोसुद्धा टाकू शकतो. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट तर मी टाकला नाही आहे, तुम्ही पाहिलंच. इथे कोथिंबीर टाकले मी वरतून. शेंगदाण्याचा कूट हा मी ठेच्यामध्येच टाकलेला आहे. आणि ह्या ठेच्यामध्ये ना वरतून आपण लिंबूसुद्धा पिळू शकतो, खूप मस्त लागतो. मी विसरली थोडं लिंबू टाकायला वरतून. तर इथे टिफिन भरते मी, हजबंडसाठीच भरते.
आणि मी बाजरीच्या भाकऱ्या केलेल्या, तर त्यासुद्धा मी डब्यामध्ये भरते आहे टिफिन. असं जर बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत आणि सोबतच ठेचा खूप छान बेत आहे. तर इथे मी फ्रूटमध्ये ऑरेंज देते त्यांना. तर मोस्टली मी बाकीच्या दिवसांना कधी स्वीट वगैरे असं काहीतरी कोशिंबीर वगैरे असं वेगळे वेगळे डबे देते, पण आता कसं एवढेच टिफिन दिलेले आहेत, राईस वगैरे होता आणि फ्रूट. तर असंच ड्रायफ्रूट्स किंवा फ्रूट्स वगैरे किंवा स्नॅक्स वगैरे असं मी टिफिनला देतच असते. तर इथे झाला आहे ह्यांचा टिफिन रेडी आणि इथे मी माझा टिफिन रेडी करते. तर भाजीचा जो डब्बा आहे त्याच्यामध्ये मी भाकरी भरत होती. तर इथे माझं भरीत वगैरे मी घेतलेलं आहे आणि जेवढा होता तेवढा मी ठेचा मला घेतलेला आहे. आणि वांग्याचं भरीत स्वर खात नाही, त्यामुळे त्याला ना भेंड्याची फ्रायवाली भाजी केली होती मी. तर इथे माझा ठेचा ऑफिसमध्ये एवढा आवडला सर्वांना, मैत्रिणींना खूप आवडला आणि तो संपूनसुद्धा गेला. आणि तिखट बॅलन्स होता, म्हणजे जास्त तिखटसुद्धा नव्हता, <laughs> पण थोडाफार मैत्रिणींना लागलाच तिखट. माझंसुद्धा टिफिन रेडी झालेला आहे. आणि आता इथे चहा नाश्ता झालेला आहे यांचा, आता चहा घेत आहेत. तर असं थर्मसमध्ये ठेवल्यामुळे ना चहा गरमसुद्धा राहतो आणि सारखं सारखं गॅस पेटवून म्हणजे चहा गरम करावा लागत नाही. कसं थंडीच्या दिवसांमध्ये चहा फटकन थंड होतो आणि सारखं सारखं गरम करावा लागतं. तर इथे त्यांचे टिफिन भरले जात आहेत, मी तेच भरतात नेहमी आणि माझे टिफिन इथे मी भरते. निघायची तयारी, कारण की आपल्या लोकल काही एकदम राईट टाईमवरतीच असतात, बरोबर जेव्हा उशीर असतो तेव्हा त्या राईट टाईमवरतीच निघून जातात. तर चला मग आता मास्क आणि स्कार्फ घ्यावा लागतो, कारण की सध्या रोड खोदलेले आहेत आणि धुळीचा खूप प्रॉब्लेम येतो. तिथे गेले आहेत ते गाडी पार्किंग करायला आणि शार्प टायमिंगवरती आता आम्ही निघालो आहोत. <laughs> ॲज रेग्युलर आमचं रुटीन.
दादरला घाटकोपर आणि ही लोकल ठाणे, घाटकोपर, कुर्ला या स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर ठाणे, घाटकोपर, कुर्ला लोकल स्थानक.
आमच्या दोघांची एकच ट्रेन असल्यामुळे म्हणजे कधी कधी अशी पकडतो एकच ट्रेन शक्यतो. तर सीट नव्हती त्यांना, नंतरला मिळते सीट, जेव्हा आपण ट्रेन खाली होत जाते ना तेव्हा सीट मिळते. तर इथे माझी फ्रेंडसुद्धा आहे. बाकी बहुतेक असे वॅकेशन चालू आहे, त्याच्यामुळे ट्रेनसुद्धा खाली आहे आणि बाकीचे फ्रेंडसुद्धा सुट्टीवरती आहेत.
चला तर मग आता व्हिडिओला इथेच एंड करते आणि आजच्या ब्लॉगमधला मिरचीचा ठेचा आणि वांग्याचं भरीत ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आजचा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. तर भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. हा किस्सा एक शेअर करूसा वाटला, कारण की ट्रेनमध्ये मी विचार करत बसले की एवढ्या ट्रेनमध्ये खाली कशी काय ट्रेन, तर बघितलं तर ह्या त्यांना म्हणजे रेग्युलरच्याच आहेत, त्या येतात कधी कधी TC, त्यामुळे मी तरी ओळखलं, मास्कमध्ये होत्या आणि अगदी समोरच ह्या बघा समोरच अशा उभ्या आहेत, त्यामुळे काही पब्लिकलासुद्धा कळलं नाही आहे की त्या TC आहेत.
Good evening all of your tickets please.
मग train चालू होतं.
Good evening all of your tickets please. मेरा Okay.
मेरा मेरा.
Go to Dadar. Thank you. God bless you.
How are you, ma'am? आणि बहुतेक जण ह्या TCला ओळखतसुद्धा असणार. तर संध्याकाळच्या वेळेला मी पण प्रश्नात पडले की एवढी खाली ट्रेन कशी काय. तर तिचं चालू होतं तिकीट सर्वांचं चेक करणं. ती लेडीज डब्यामध्ये काय तिला जास्त काही एवढं भेटलं नाही कोणी, तर ती मग बाजूच्या डब्यामध्ये गेली जेंट्स कंपार्टमेंटमध्ये.
Amarnath to Parel. Thank you. God bless you. Bandra to Thane. Thank you. God bless you. To Thane. CST to Thane. Thane? Thane?